या झुणका भाकरी खरडा मसाले ताक. या गरम आहे झुणका भाकरी खरडा मसाले ताक.
Pritis World या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रीती तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज आम्ही आलो आहोत पन्हाळा गडावरती. पन्हाळा गड छान फिरून झालेला आहे, दुपारची वेळ झाली आहे, खूप भूक लागलेली आहे आणि आम्ही आलेलो आहोत गरमागरम झुणका भाकरी खायला. तर पहिला हा जो स्टॉल आहे तो आहे Durva Samarth Nashta Centre. आता आतमध्ये जाऊया आणि बघूया काय काय मिळतं ते. चला. Durva Samarth Nashta Centre यांचे मुंडेकरांचं पिठलं भाकरी हे खूप प्रसिद्ध आहे. हे बघा, इथे पन्हाळा गडावरतीच आहे. इथे धान्यकोठ आहे, त्याच्या अगदी समोर आहे. इथे बरेच स्टॉल्स आहे जिथे तुम्ही पिठलं भाकरी खाऊ शकता. आम्ही इथे खाणार आहोत. आत गर्दी आहे, बघूया किती वेळ लागतोय. ते बघा, तिथे सुद्धा आहेत स्टॉल झुणका भाकरीचे, इथे सुद्धा आहेत आणि इथे सुद्धा आहे. इथे सगळ्यात जास्त गर्दी आहे. इथे या आधी सुद्धा आम्ही खाऊन गेलोय, पण जर इथे गर्दी असेल तर तुम्ही तिथे सुद्धा जाऊ शकता. I am sure तिथे सुद्धा चांगली चव असेल.
शकुंतला पांडुरंग मुडेकर असं या मावशींचं नाव आहे. या गेल्या अनेक वर्षांपासून पन्हाळागडवरती येणाऱ्या पर्यटकांना चुलीवरची गरमागरम झुणका भाकरी खाऊ घालतायत. उन्हाळा आणि पावसाळा या दोन्ही सीझन्समध्ये जेव्हा पर्यटकांची संख्या वाढते तेव्हा दिवसाला साडेतीनशे ते चारशे भाकऱ्या या मावशी एकट्याच थापतात. ज्वारी आणि बाजरी ह्या दोन्ही प्रकारच्या भाकऱ्या इकडे तुम्हाला खायला मिळतील. फक्त अर्धा तास सुद्धा आपण जर पाय पसरून जमिनीवर बसलो तर लगेच आपली कंबर, पाठ आणि पाय दुखायला लागतात. पण मुडेकर मावशींना खालती बसून भाकरी थापताना बघत एकदम आश्चर्यच झालं. ह्या वयात सुद्धा प्रचंड मेहनत करून सकाळी नऊ वाजता सगळी पूर्वतयारी करण्यापासून ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत अगदी शेवटची भाकरी थापेपर्यंत धगधगत्या चुलीसमोर ह्या मावशी बसलेल्या असतात. अगदी आनंदाने आणि आपुलकीने इकडे येणाऱ्या प्रत्येक कस्टमरला त्या गरमागरम भाकरी खाऊ घालतात. त्यांच्या मदतीला इकडे आणखीन बायका सुद्धा आहेत आणि त्या सुद्धा अगदी आनंदाने आणि आपुलकीने येणाऱ्या प्रत्येक कस्टमरशी बोलत होत्या.
हा बघा, हा आहे त्यांचा मेन्यू.
ऋतुराजनी पिठलं भाकरी ऑर्डर केलेली आहे, ज्याची किंमत आहे पन्नास रुपये.
घ्या.
ह्यात तुम्हाला एक भाकरी, एक वाटी पिठलं, दही, मिरचीचा खरडा आणि कांदा मिळेल.
हा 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 गरम गरम आहे झुणका भाकर ऋतुराजनी घेतलेली.
भाकर पन्हाळा गडा.
भाकरी पण केवढी मोठी आहे ही बघा, छान गरमागरम भाकरी आहे. ही आहे एकशे ऐंशीची थाळी. ह्याच्यात आहे वांग, नंतर डाळ आहे, मसूर आहे, पिठलं, दही, मिरचीचा ठेचा, लोणचं, भाकरी आणि पापड. भात आता थोड्या वेळानंतर येईल, खाऊन बघूया कशी आहे. दोन भाकऱ्या आलेल्या आहेत छान गरमागरम. सगळ्यात आधी आपण खाऊया पिठलं.
झुणका म्हणजेच पिठलं चवीला खूप छान होतं, कच्चं अजिबात लागत नव्हतं, व्यवस्थितपणे शिजलं होतं. बऱ्याच ठिकाणी काय होतं की व्यवस्थितपणे शिजवलं जात नाही, त्यात गुठळ्या सुद्धा राहतात, त्यामुळे ते व्यवस्थित पचत सुद्धा नाही, पण इथे अजिबात तसं नव्हतं.
खूप छान टेस्ट आहे, खरंच खूप छान. भाकरी पण मस्त मऊ गरमागरम आहे. आता मसूर खाऊया. तेल बघा मस्त तरंगतंय तेल मसुरावरती. हम्म मसूर सुद्धा छान आहे, तिखट आहे मसूर जरा. आता वांग, पूर्ण अख्खं वांग दिलेलं आहे. दाण्याचं कूट टाकलेलं आहे. अप्रतिम चव आहे, अप्रतिम. आता दही आणि खरडा खाऊन बघू. खरडा कमाल आहे, दही सुद्धा गोड आहे आणि खूप छान आहे. बघूया आईला कशी वाटते टेस्ट.
ताई,
वा, मस्त, व्हेरी नाईस.
छान आहे ना? कसं वाटलं दांडेकर्स?
ताई, तीन पापड एक भाकर.
वांग कसं आहे? वांग
कांदा घेशील ना? हो. नऊ आयुष्यभर मिळेल झाला.
कसं आहे? वांग
अन्नपूर्णा आहे ती. आता वांग, भरलेलं वांग.
भरलं वांग, वा.
Very nice.
आणि काय पाहिजे?
छान आहे ना, तुझं आवडतं.
वांग म्हणजे माझं प्रिय आणि भाकरी काय फुगली आहे बघा बाबा बाबा.
मस्त गरमागरम वाफ येते आणि छान गरमागरम भात सुद्धा आलेला आहे. आता वरण भात खाऊन बघूया कसं आहे. मुगाच्या डाळीचं आणि तूर डाळीचं मिक्स मला वाटतं वरण आहे. वा, छान आहे वरण भात पण. हे सुद्धा तिखट आहे, मिरची मिरची घातलेली आहे त्यामुळे एक छान असा ठसका लागतोय तो मिरचीचा. आणि फक्त मोहरी कढीपत्ता एवढी साधी फोडणी दिलेली आहे, पण खूप छान आहे चव. मस्त ग्लासभर ताक आलेला आहे. मस्त पोटभर जेवण झालेलं आहे. आता ताक पिऊन बघूया कसं आहे. मस्त आंबट गोड आहे, कमाल. त्यात मला वाटतं काळं मीठ पण घातलेलं आहे. खूप छान चव आहे आणि एकदम फ्रेश आहे. पन्हाळा गडावरती आलात तर दुपारच्या वेळेला इकडे येऊन हे नक्की जेवा, खूप कमाल आहे. मस्त थंडगार वातावरण आहे बाहेर. पाऊस पडला काल रात्री खूप, त्यामुळे छान थंडगार झालेलं आहे आणि त्यात हे गरमागरम जेवण, अजून काय हवं. आईला एक प्रश्न पडलेला आहे, तो प्रश्न आई त्या मावशींना विचारणार आहेत.
हो, या परत आधी संध्याकाळी. सकाळी खाऊन येतोय.
एकच वेळ
सकाळी खाऊन येतोय थोडं.
अ
वाटतं ना, आपण खातो बकासुरासारखे, त्या कधी जेवत असते. आमची अशी होती क- आत्या, कमल आत्या, नुसती चुलीजवळ बसलेली असायची दिवसभर. तू कधी जेवते म्हणे, तर आता जेवणा निवांत.
तुम्ही सुद्धा समर्थ नाश्ता सेंटरला येऊन यांची गरमागरम चुलीवरची झुणका भाकरी नक्की टेस्ट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट सुद्धा करा आणि असेच छान छान व्हिडिओज पाहण्याकरता Pritis World या माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला सुद्धा नक्की क्लिक करा. पुन्हा भेटू अशाच एका छान खाद्य भ्रमंतीमध्ये.
मस्त फुगली.